इच्छा आहे, तशीच माझी पण इच्छा आहे की बाबा काँग्रेसला जागा सोडावी. परंतु ज्या वेळेला महाविकास आघाडीची बैठक होईल, जसं तुम्ही काल बघितलं असेल तर आम्ही काँग्रेसने 135 जागा मागितलेल्या आहेत, म्हणून पटोले साहेबांनी बोललेले आहेत, पण हे जागा निश्चित झालेले नाहीत आणखी. जर त्यांचा मुद्दा असा आहे की पूर्वी ही राष्ट्रवादीला जागा होती म्हणून त्यांना सोडावा असं त्यांनी सांगितलेलं आहे, तोही मुद्दा बरोबर आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की बाबा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, आपण मागच्या वेळेला बघितलं असेल तर ही जागा राष्ट्रवादी होती, परंतु राष्ट्रवादीचा जो कॅन्डिडेट होता आमदार, आता रनिंग आमदार, ते अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे जर लोकांना बदल पाहिजे असतो म्हणून आमची अशी मागणी आहे की बाबा ही जागा ह्या वेळेला काँग्रेसला सोडावी, कारण राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी जर लढत झाली तर मग तेच तेच चेहरे. आमचं असं म्हणणं आहे की मागच्या वेळेला आम्ही म्हटलं होतं की बाबा वसमत जर बदलायचा असेल तर चेहरा बदला, वसमत बदला, त्यावेळेला चेहरा बदलला होता. तर अशी आता मागणी आहे की ह्या वेळेला सुद्धा नवीन चेहऱ्याला संधी द्यावी. माननीय दांडेगावकर साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे की सीट राष्ट्रवादीची आहे आणि ती राष्ट्रवादीला मिळायला पाहिजे, त्यांचा मुद्दा बरोबर आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये ही जागा ज्यांना जाईल त्याचा आम्ही प्रचार करणार, एवढं मी तुम्हाला सांगतो. दुसरं महत्त्वाचं आहे की यावेळेला मोठेपणा ठेवून त्यांनी काँग्रेसला जागा सोडावी अशी आमची विनंती राहील.
स्वतःची इच्छा व्यक्त करणं वेगळी गोष्ट, पण ऑपोजिशनवाल्यांची सुद्धा ती व्यक्त करतायत की राष्ट्रवादीलाच जाणार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, म्हणजे भविष्यवाणी करतायत की समोरची पण जागा राष्ट्रवादीलाच जाणार आहे.
बरोबर आहे, प्रत्येक पक्ष काय करत असतो की
नाही नाही, दांडेगावकर करतायत असं विधान की ही जागा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणार आहे. स्वतःला सोडून घेणं ठीक आहे, पण अपोजिशनवाल्यांची इच्छा व्यक्त करणं कितपत योग्य आहे?
ऑपोजिशन कोण व्यक्त करायले
दांडेगावकर सर म्हणतायत की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होणार आहे, यांना कसं माहीत झालं की ही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होणार?
नाही, त्यांनी इच्छा त्यांचं मत मांडलेलं आहे. जागावरून सुटलेली नाही आहे, जागा अजून फायनल कोणतीच झालेली आहे, तुम्ही मीडियावर बघा.
स्वतःची इच्छा व्यक्त करणं वेगळं, अपोजिशनवाल्याला सुद्धा म्हणतायत की ही सुद्धा जागा राष्ट्रवादीला जाणार आहे, ते स्वतः म्हणतायत असं की विरोधी पक्षाची जागा सुद्धा राष्ट्रवादीला जाणार आहे म्हणतायत ते.
अच्छा अच्छा अच्छा, तुमचं म्हणणं आहे की बाबा महायुतीची जागा सुद्धा राष्ट्रवादीला जाईल, बरोबर आहे.
हां हां हां.
कारण तिथे हे बघा, महायुतीमध्ये काय असतं, कोणत्याही पक्षाचा रनिंग जो असतो, म्हणजे मागच्या वेळेला जो निवडून दिलेला कॅन्डिडेट जो असतो ना, तो कुठल्याही मतदारसंघामध्ये क्लेम करतो, म्हणून ते कॉन्फिडेंटली बोलत आहेत की बाबा त्यांचा उमेदवार राष्ट्रवादीचाच राहील.
जयपूरला विद्यमान आमदारांनी त्यांची भेट झालेली आहे दांडेगावकर यांची, असं वाटत नाही का कुठंतरी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत झाली तर मॅनेजमेंटची निवडणूक होऊ शकते?
नाही, त्याच्याबद्दल आत्ताच बोलणं बरोबर नाही. आमची मागणी आहे की ही जागा राष्ट्रवादीऐवजी काँग्रेसला, म्हणजे महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसला सोडावी, ही आमची इच्छा आहे.
काल शरद पवार गटाचा मेळावा झाला, कार्यकर्ते खूप मोठ्या आक्रोशाने विद्यमान आमदारांना बोलत होते, पण जयप्रकाश दांडेगावकरांनी शब्द देखील काढला नाही विरोधी पक्षातला, किंवा
हां, ते बघितले नाही, मी ऐकले पण आहे, परंतु त्याच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही आहे. त्यांनी त्यांच्याबद्दल तुम्ही विचारू शकता.
असं वाटत नाही का तुम्हाला कुठंतरी एकच आहेत दोघं, असं काही वाटत नाही?
आता त्यांनी कसं आहे की मागे एक वर्षापासून जेव्हा दोन गट झाले तरी ते दोघे एकत्रच काम करत होते, त्याच्यामुळं ते दोघेच एक आहेत हे आपल्या सगळ्या जनतेला कळत आहे. परंतु आता मी बोलणं बरोबर नाही, कारण महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं नाही. त्यामुळे कदाचित महाविकास आघाडीतर्फे आम्ही काँग्रेसनी एवढा जोर लावलेला आहे की बाबा ही जागा काँग्रेसला सोडून द्यावी आहे. तशीच माझी पण इच्छा आहे की बाबा काँग्रेसला जागा सोडावी, परंतु ज्या वेळेला महाविकास आघाडीची बैठक होईल, जसं तुम्ही काल बघितलं असेल तर आम्ही काँग्रेसने 135 जागा मागितलेल्या आहेत, म्हणून पटोले साहेबांनी बोललेले आहेत, पण हे जागा निश्चित झालेले नाहीत आणखी. जर त्यांचा मुद्दा असा आहे की पूर्वी ही राष्ट्रवादीला जागा होती म्हणून त्यांना सोडावा असं त्यांनी सांगितलेलं आहे, तोही मुद्दा बरोबर आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की बाबा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, आपण मागच्या वेळेला बघितलं असेल तर ही जागा राष्ट्रवादी होती, परंतु राष्ट्रवादीचा जो कॅन्डिडेट होता आमदार, आता रनिंग आमदार, ते अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत. त्याच्यामुळे जर लोकांना बदल पाहिजे असतो म्हणून आमची अशी मागणी आहे की बाबा ही जागा ह्या वेळेला काँग्रेसला सोडावी, कारण राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी जर लढत झाली तर मग तेच तेच चेहरे. आमचं असं म्हणणं आहे की मागच्या वेळेला आम्ही म्हटलं होतं की बाबा वसमत जर बदलायचा असेल तर चेहरा बदला, वसमत बदला, त्यावेळेला चेहरा बदलला होता. तर अशी आता मागणी आहे की ह्या वेळेला सुद्धा नवीन चेहऱ्याला संधी द्यावी. माननीय दांडेगावकर साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे की सीट राष्ट्रवादीची आहे आणि ती राष्ट्रवादीला मिळायला पाहिजे, त्यांचा मुद्दा बरोबर आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये ही जागा ज्यांना जाईल त्याचा आम्ही प्रचार करणार, एवढं मी तुम्हाला सांगतो. दुसरं महत्त्वाचं आहे की यावेळेला मोठेपणा ठेवून त्यांनी काँग्रेसला जागा सोडावी अशी आमची विनंती राहील.
स्वतःची इच्छा व्यक्त करणं वेगळी गोष्ट, पण ऑपोजिशनवाल्यांची सुद्धा ती व्यक्त करतायत की राष्ट्रवादीलाच जाणार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, म्हणजे भविष्यवाणी करतायत की समोरची पण जागा राष्ट्रवादीलाच जाणार आहे.
बरोबर आहे, प्रत्येक पक्ष काय करत असतो की
नाही, नाही, दांडेगावकर करतायत असं विधान की ही जागा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणार आहे. स्वतःला सोडून घेणं ठीक आहे, पण अपोजिशनवाल्यांची इच्छा व्यक्त करणं कितपत योग्य आहे?
ऑपोजिशन म्हणायला कोण व्यक्त करायले
दांडेगावकर सर म्हणतायत की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होणार आहे, यांना कसं माहीत झालं की ही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत होणार?
नाही, त्यांनी इच्छा, त्यांचं मत मांडलेलं आहे. जागावरून सुटलेली नाही, जागा अजून फायनल कोणतीच झालेली आहे, तुम्ही मीडियावर बघा.
स्वतःची इच्छा व्यक्त करणं वेगळं, अपोजिशनवाल्याला सुद्धा म्हणतायत की ही सुद्धा जागा राष्ट्रवादीला जाणार आहे, ते स्वतः म्हणतायत असं की विरोधी पक्षाची जागा सुद्धा राष्ट्रवादीला जाणार आहे म्हणतायत ते.
अच्छा अच्छा अच्छा, तुमचं म्हणणं आहे की बाबा महायुतीची जागासुद्धा राष्ट्रवादीला जाईल, बरोबर आहे.
हां हां हां.
कारण तिथे हे बघा, महायुतीमध्ये काय असतं, कोणत्याही पक्षाचा रनिंग जो असतो, म्हणजे मागच्या वेळेला जो निवडून दिलेला कॅन्डिडेट जो असतो ना, तो कुठल्याही मतदारसंघामध्ये क्लेम करतो, म्हणून ते कॉन्फिडेंटली बोलत आहेत की बाबा त्यांचा उमेदवार राष्ट्रवादीचाच राहील.
जयपूरला विद्यमान आमदारांनी त्यांची भेट झालेली आहे दांडेगावकर यांची, असं वाटत नाही का कुठंतरी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत झाली तर मॅनेजमेंटची निवडणूक होऊ शकते?
नाही, त्याच्याबद्दल आत्ताच बोलणं बरोबर नाही. आमची मागणी आहे की ही जागा राष्ट्रवादीऐवजी काँग्रेसला म्हणजे महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसला सोडावी, ही आमची इच्छा आहे.
काल शरद पवार गटाचा मेळावा झाला, कार्यकर्ते खूप मोठ्या आक्रोशाने विरोधी विद्यमान आमदारांना बोलत होते, पण जयप्रकाश दांडेगावकरांनी शब्द देखील काढला नाही विरोधी पक्षातला.
हां, ते बघितले नाही, मी ऐकले पण आहे, परंतु त्याच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही आहे. त्यांनी त्यांच्याबद्दल तुम्ही विचारू शकता.
असं वाटत नाही का तुम्हाला कुठेतरी एकच आहेत दोघं, असं काही वाटत नाही?
आता त्यांनी कसं आहे की मागे एक वर्षापासून जेव्हा दोन गट झाले तरी ते दोघे एकत्रच काम करत होते, त्याच्यामुळं ते दोघेच एक आहेत हे आपल्या सगळ्या जनतेला कळत आहे. परंतु आता मी बोलणं बरोबर नाही, कारण महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं नाही. त्यामुळे कदाचित महाविकास आघाडीतर्फे आम्ही काँग्रेसनी एवढा जोर लावलेला आहे की बाबा ही जागा काँग्रेसला सोडून द्यावी.
अधिकारी समोर करतायत, जर काँग्रेसला सुटली नाही तर तुम्ही अपक्ष वगैरे राहणार आहेत का? कारण निवडणूक तुम्हाला लढवा अशी कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
हो, बरोबर आहे की जर समजा आपल्याला तिकीट नाही मिळालं तर कदाचित तो विचार होऊ शकतो, परंतु आज बोलणं बरोबर नाही आहे. कारण मला काँग्रेस पक्ष एकनिष्ठ, मी सुरुवातीपासून काँग्रेस पक्षात आहे आणि काँग्रेस पक्षाबद्दल आपल्याला निष्ठा आहे आणि तेच मी काम केलेलं आहे. आज ते बोलणं बरोबर नाही. जेव्हा महाविकास आघाडीचं जागा वाटप होईल त्यावेळेला तो निर्णय घेण्यात येईल.
पण निवडणूक तुम्ही लढवणार?
100%.